सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये पोलीस सार्थकला विचारत असतात की मिस्टर सार्थक, मला जरा तुला काहीतरी विचारायचं आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की हो सर, विचारा ना. ॲक्च्युली घरामध्ये लग्नकार्य होतं आणि हा सगळा गोंधळ झाला आहे म्हणून खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. घरात एक डेथ झाली आहे. तेव्हा आता सार्थकला पोलीस म्हणतात की नाही सार्थक, घरामध्ये डेथ झाली नाही आहे तर घरात मर्डर झाला आहे. हे ऐकल्यावर सार्थकला धक्का बसतो. त्याचप्रमाणे इथे आता आनंदीला देखील धक्का बसलेला असतो. सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला पोलीस म्हणतात की असा प्रकार घडल्यावरती आम्हाला चौकशी करावी लागणार आहे, म्हणून आता नातेवाईकांची म्हणजेच लग्नात आलेल्या प्रत्येकाची चौकशी ही होणारच आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीला घरातल्यांची चौकशी करावी लागणार आहे. काय गुन्हा घडला आहे ना, तर तिथे गुन्हा घडला तिथे पोलिसांना चौकशी ही करावी लागेल आणि हे सगळं कोणी केलं आहे ते शोधून तर काढावं लागेलच ना. मला माहिती आहे की तुम्ही सगळेजण खूप डिस्टर्ब आहात ॲक्च्युली, कारण तुमच्या घरात असं शुभकार्य असताना असा प्रसंग घडलेला आहे. मी समजू शकतो, पण मला दुसरा काही पर्याय नाही, हे करावंच लागेल. तेव्हा आता मालती म्हणते की हे काय घडून बसलं आहे, हे काय झालं असं, आम्ही कोणाचं काय वाईट केलं होतं? तेव्हा सार्थक आता आईला शांत करत म्हणतो की आई घाबरू नका, आपण जर काही केलं नाही तर घाबरायचं कशाला. तेव्हा आता पोलीस म्हणतात की हो बरोबर आहे सार्थकचं, जर कोणी काही केलं नाही तर घाबरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरात अजून कोणी असेल तर त्यांना जरा बोलवना ना. काका म्हणते की हो मी जाते बोलवायला. तर वृंदा इथे सुधाला म्हणत असते की हे जे काही घडलंय ना ते बरोबर घडलं नाही, त्याचे परिणामही विपरीत होणार आहेत. त्याच वेळेला आता सुधा घाबरलेली असते आणि शलाका धावत येऊन म्हणते की आई काकू लवकर बाहेर चला, बाहेर पोलीस आलेत. तेव्हा आता सुधा म्हणते की बाहेर पोलीस आणखी कशाला आलेत? तेव्हा सुधाला ती म्हणते की अगं काकू चौकशीसाठी. वृंदा म्हणते की मी तुला सांगितलं ना, जे काही घडणार त्याचे परिणाम विपरीत होणार आहेत आणि पुढे अजून काय काय घडतंय कोणास ठाऊक. तेव्हा सुधा म्हणते की असं का बोलतेस तू वृंदा? तेव्हा वृंदा म्हणते की अगं मी कुठे काय बोलते आहे, सत्य परिस्थिती आहे ती तुला मी बोलून दाखवते. हल्ली असं काही जर झालं असतं दुसऱ्या गोष्टीत तर आपण ते अंधश्रद्धा म्हणून हलक्यात घेतलं असतं, पण आता हे आपल्या लग्नाच्याच बाबतीत घडलंय म्हणून असं आपल्याला विपरीत परिणाम भोगावेच लागणार आहेत. बरं जाऊ दे, चल आता आपण बघूया की पोलीस काय म्हणतात ते, कसली चौकशी करायला आलेत ते. असं म्हणून वृंदा, सुधा आणि शलाका बाहेर जातात. तर आता सुधा या सगळ्यात खूपच घाबरलेली असते आणि त्यानंतर मग आता पोलीस म्हणतात की त्या डेड बॉडीजवळ आम्हाला या गोष्टी सापडलेल्या आहेत. आता पैशाचं पाकिट सापडतं तेव्हा सार्थक ते बघत राहतो. त्यानंतर सार्थकला तो म्हणतो की हे बघा पुढे हा फोटो सापडला आहे, तर त्याच्यामध्ये आनंदीचा फोटो असतो. आता आनंदीचा फोटो पाहिल्यावरती सार्थकला धक्का बसतो आणि त्याच्या मनामध्ये त्याला कळू लागतं की हे सगळं अंशुमनचं काम आहे. नंतर सर म्हणतात की ॲक्च्युली ज्या बॉडीचा चेहरा होता तो पूर्णपणे जळालेला होता म्हणून आम्हाला काही तपास लागला नाही, पण त्याचं ड्रायव्हिंग लायसन्स आहे त्याच्यामध्ये तेही अर्ध जळालं आहे, पण त्याच्यामध्ये त्याचं नाव हे पूर्णपणे दिसत आहे. म्हणून हे बघा त्याचं नाव होतं अंशुमन सुर्वे. आता त्याचं नाव ऐकल्यावरती सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. तरी ते आनंदीच्याही पायाखालची जमीन हादरलेली असते, कारण सगळ्यांना समजतं की हे तर अंशुमनचं काम होतं आणि त्याच वेळेला अंशुमनचं नाव घेतल्यावर सगळेजण हादरतात. तेव्हा आता पोलीस म्हणतात की हा अंशुमन सुर्वे म्हणजे तुमची मिसेस आनंदी यांचा पहिला नवरा होता, बरोबर ना? पण मला एक कळत नाही, आपल्या एक्स वाईफच्या लग्नासाठी कोणी कसा काय स्वतःहून येऊ शकतो? त्याला बोलवलं गेलं असेल ना, तो कसा काय स्वतःहून आला? असं सार्थकला पोलीस विचारतात. सार्थक काही बोलायला जाणार तेवढ्यात आदर्श म्हणतो की साहेब मी सांगतो तुम्हाला, तो अत्यंत नालायक माणूस आहे, म्हणजे होता. तो आनंदी आणि सार्थकच्या लग्नात प्रत्येक प्रकारे विघ्न आणण्याचा प्रयत्न करत होता. त्यांच्या लग्नामध्ये त्याला काही करून बंद आणायचा होता, म्हणून त्याने हे सगळं केलं. तेव्हा मग पोलीस म्हणतात की याचा अर्थ त्याला तुम्ही काहीतरी करून थांबवलंच असेल ना, आणि काहीतरी त्याच्यावर अतिप्रसंग तरी केलाच असेल ना? तेव्हा सार्थक आणि आदर्श बघत राहतात. आदर्श म्हणतो की नाही साहेब, आम्ही असं काहीही केलेलं नाही. तेव्हा मग आता पोलीस म्हणतात की ठीक आहे, कोणी काय केले काय नाही केले हे तर आम्ही शोधून काढणारच आहोत, पण तुम्हाला जर यापैकी काहीही माहीत असेल तर प्लीज लगेचच पोलिसांना सांगा, कारण कसं आहे, गुन्हा करण्यापेक्षा गुन्हा लपवणारा हा फार मोठा असतो गुन्हेगार. म्हणूनच तुमच्याकडून जर गुन्हा घडायला नको असेल असं वाटत असेल तर तुम्ही जे काही माहिती आहे ते सगळेजणांनी सांगून टाका, नाहीतर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने समजलं तर मग मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. पण मात्र कोणीच काही बोलत नाही. सुधा आणि आदर्श तिथे गप्पच उभे असतात, तर वृंदाही काही बोलत नाही. आता पोलीस म्हणतात की ठीक आहे, हरकत नाही, आम्हाला जर काही सांगावंसं वाटत असेल तर लवकरात लवकर आम्हाला सांगा, आमचा तपास आता सुरूच राहणार आहे, असं म्हणून पोलीस तिकडून निघून जातात. आणि त्यानंतर आनंदीला फार मोठा धक्का बसलेला असतो. आता लग्न कार्यात घडलेल्या या विघ्नामुळे सगळेजण भरपूर घाबरलेले असतात. तर इथे रेश्मा आणि केदार हे घाबरलेले असतात. रेश्मा म्हणत असते की हे नेमकं काय घडलं ना काहीच कळायला मार्ग नाहीये, तो नेमका कोण होता ते काहीच कळत नाही. तेव्हा आता केदार म्हणतो की अगं रेश्मा, तो अंशुमन होता. रेश्मा म्हणते की असं तू सरळ कसं सांगू शकतोस की तो अंशुमन होता? तेव्हा केदार म्हणतो की अगं पोलिसांना त्याचा तिथे चेहरा तर पूर्ण जळलेला सापडला, तो अग्निकुंडात पडला नाही का म्हणून. पण अगं मला तर वाटतंय की तो अंशुमन आहे, कारण त्याने जे कपडे घातलेले होते ते अंशुमनचे होते, म्हणूनच हे सगळं कळतंय. तेव्हा आता रेश्मा म्हणते की मला तर खूपच टेन्शन आलंय, हे सगळं कोणी केलं असेल? तेव्हा लगेच केदार म्हणतो की मला तरी कळत नाहीये, कारण सार्थक आणि आदर्शाने त्याला बांधून ठेवलं होतं, मग त्यानंतर नेमकं त्याचं काय झालं काहीच कळायला मार्ग नाहीये. तेव्हा आता लगेचच पुढे रेश्मा म्हणते की हे बघ केदार हा आतमध्ये होता, मला तर वाटतंय की तू काही केलं नाहीयेस ना त्याला. तेव्हा केदार म्हणायला लागतो की अगं बाई वेडबीड लागलंय की काय तुला, मी हे असं सगळं कशाला करेन आणि मला काय गरज होती त्याला मारण्याची.
तुला डोक्यावर पडलीस की काय तू, असं म्हणून तो तिच्यावर चिडलेला असतो. तेव्हा आता रेश्मा म्हणते की मग मग कोण करेल हे सगळं? तेव्हा आता लगेच पुढे केदार म्हणतो की मला तर वाटतंय ना की हे सगळं तूच केलं असशील. तेव्हा आता ती म्हणते की मी how ridiculous, मी हे असं सगळं कशाला करेन आणि तू काही काय बोलतोयस? तेव्हा मग तो म्हणतो तू पण मला कशाला उगीच आरोप लावतेस नको ते, मग हे कोणी केलं असेल असं केदार विचारतो. त्याच वेळेला केदार पुढे म्हणतो की हे करायला आदर्श नाही, आदर्श असं काही करणार नाही. त्यानंतर त्याने तर त्याला बांधूनच ठेवलं होतं. नंतर मग तो म्हणतो की हे सगळं बहुतेक त्याचाच मित्र याने केलं असेल तर. तेव्हा रेश्मा म्हणते की मित्र म्हणजेच केदार, त्याचा तो अंशुमनचा मित्र, त्याच्याबद्दल बोलतोयस का तू? तेव्हा केदार म्हणतो की हो बरोबर, अगं कारण आपण त्याला शेवटचं त्याच्याकडे पाठवलं होतं, बहुतेक त्या दोघांमध्ये मित्रांमध्ये काही भांडणं झाली असतील आणि भांडणं केल्यानंतर हे सगळं असं घडलं असेल तर. तेव्हा मग आता केदार म्हणतो की हो अगदीच बरोबर आहे, असं होऊ शकतं. तेव्हा रेश्मा म्हणते की पण आपण याच्यात गोत्यात फसू शकतो, कारण आपण त्या मित्राशी त्याच्या बोलत होतो हॉलला बाजूला घेऊन, हे जर कोणी पाहिलं असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तेव्हा रेश्मा म्हणते की नाही नाही असं काही होणार नाही, घाबरू नकोस. तेव्हा केदार म्हणतो की नाही शक्यता आहे, कारण पोलीस सगळ्याची कसून चौकशी करतायत, त्याच्यामध्ये तपासामध्ये जर आपण दोघं आलो तर खूप मोठी प्रॉब्लेम होऊ शकतो आणि आपल्यामध्ये चौकशी होऊ शकते, एवढं लक्षात ठेव, आणि आपली नावं समोर यायला काहीही अडचण येणार नाही. तेव्हा मग आता ती म्हणते की का कशी अडचण येणार नाही, अरे आपली नावं समोर येऊच द्यायची नाही आहेत आपण, आणि आपण काहीही केलेलं नाही आहे, उलट मी त्या अंशुमनला हायर केलं होतं आणि त्याला मी कशाला मारेन, सगळंच नको ते झालं. आनंदी सार्थकचं लग्न पण आणि तोही मेला. नंतर सुधा म्हणायला लागते की हे सगळं काय होऊन बसलंय, अशा लग्नाच्या घरात मला खूप कसं तरी होतंय. तेव्हा आता लगेचच मालती म्हणते की ताई शांत व्हा तुम्ही, आणि वृंदामध्येच म्हणायला लागते की बघितलं काय झालंय, आनंदीच्या दुसऱ्या लग्नामध्ये खून झालाय, तेही आनंदीच्या पहिल्या नवऱ्याचा, असं म्हटल्यावर ती मुद्दामच आनंदीला टोमणा देते. तेव्हा मग आता मालती म्हणते की अहो काय करायचं आता आपण. त्यानंतर मग आता मनोज म्हणायला लागतो की आपण एक काम करूया, अण्णा आई आपण निघूया, घरी लीना आणि सानू एकट्याच असतील आणि कसं आहे त्या घाबरल्यात म्हणून. तेव्हा अण्णा म्हणतात की अरे आपण असं कसं निघायचं. तेव्हा सार्थक म्हणतो की दादा बरोबर बोलतोय, तुम्ही जा. आणि त्यानंतर अण्णा मालती निघून जातात आणि सगळ्यांचे हात जोडून ते निघून जातात. तेव्हा वृंदा शलाकाला बाजूला घेऊन येऊन म्हणते, आपल्या आदर्शने आणि सार्थकने मिळून त्या अंशुमनला बांधून ठेवलं होतंस ना, असं म्हणतेस ना. तेव्हा ती म्हणते की हो अगं दोघांनाही बांधून ठेवलं होतं, पण मला एक कळत नाहीये की दादा का खोटं बोलला. तेव्हा सार्थकला वाचवण्यासाठी असं वृंदा सांगत असते. वृंदा म्हणते की सार्थकमध्ये अडकून आहे ना म्हणूनच आदर्श खोटं बोलला असणार आणि त्याला तर माहिती नाही आहे की आपल्याला माहिती आहे त्या दोघांनीच त्याला बांधून ठेवलं होतं ते. पण बघ याच गोष्टीचा मी फायदा कसं करून घेते आणि सार्थकला कशी अडकवते ते. आता इथे आनंदी घरात आल्या आल्या मी असं दाखवेन की आनंदीचा प्रवेश झाला आणि घरामध्ये अपशकुन झाला आणि अशाच प्रकारे याच गोष्टीचा फायदा घेऊन मी तिला देखील घराच्या बाहेर कशी काढते ते फक्त आणि सार्थकला देखील फसवते या सगळ्यामध्ये. तर इथे आदर्शला सार्थक म्हणत असतो की भाई आपण कशाला हे सगळं लपवलं, पोलिसांना खरं सांगायला हवं होतं. तेव्हा आदर्श म्हणतो की जर सार्थक आपण खरं सांगितलं असतं की आपण त्याला डांबून ठेवलंय तर पहिले संशयाची सुई आपल्याकडेच आली असती आणि आपल्याकडेच असं आल्यानंतर मग पोलिसांना तुला अटक करावी लागली असती, तू या सगळ्यामध्ये अडकला असतास सार्थक, म्हणून मी काही बोललो नाही आणि आपण काही केलंच नाही आहे तर उगीच कशाला. पण तुला आणि मला यांच्याशिवाय दुसरं कोणालाही माहिती नाही आहे की आपण त्याला डांबून ठेवलं होतं ते, म्हणूनच आता हा विषय इथेच बंद करायचा. तेव्हा आता आनंदीने हे सगळं ऐकलेलं असतं, ती विचार करत असते की सार्थक सर या सगळ्यामध्ये अडकणार तर नाहीत ना. इन्स्पेक्टर बनसोडे हे पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात आणि ते शिंदेना म्हणत असतात की शिंदे, बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवली ना? तेव्हा ते हो असं म्हणतात. त्यानंतर लवकरात लवकर काही ती चौकशी केली पाहिजे असंही ते सांगतात. तितक्यातच एक फोन येतो आणि समोरून म्हणत असतो की साहेब, मी तुमचा शुभचिंतक बोलत आहे, तो मर्डर कोणी केला याचा शोध तुम्ही घेत आहात ना, मी तुमची मदत करू शकतो. तेव्हा आता पोलीस म्हणतात की कोण आहे तू, कोण बोलत आहेस आणि काय सांगायचे ते लवकर सांग. तेव्हा तो म्हणतो की साहेब, हा मर्डर दुसरा तिसरा कोणीही केलेला नसून याच्या मागे सार्थक राजाध्यक्षाचा हात आहे, त्यांनी हा मर्डर केलाय. आता हे ऐकल्यावरती पोलीस म्हणतात की नेमकं कशावरून सांगतोयस तू, कोण आहेस तू? तो म्हणतो की साहेब, मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की मर्डर त्या सार्थकनेच केलेला आहे, म्हणून तुम्ही आता त्यालाच पहिले धरा. आणि त्यानंतर पटकन तो माणूस फोन ठेवून देतो. आता फोन ठेवल्यावरती पोलीस हॅलो हॅलो करतात पण तो काही बोलत नाही. नंतर इथे अण्णांनी आनंदीचा जुन्या सामानातली ट्रंक काढलेली असते आणि त्याच्यामध्ये आनंदीचा एक फ्रॉक असतो. तो फ्रॉक जवळ घेऊन विचार करतात की आनंदीचा लहानपणीचा फ्रॉक. त्यानंतर आनंदीने काही काढलेली चित्रे आणि आनंदीची बाहुली अशा गोष्टी अण्णा घेतात आणि जवळ घेऊन कुरवाळत असतात. तेव्हा आनंदीला ते म्हणत असतात की बाळा, लहानपणापासूनच तुला किती कला अवगत होती, शिवणकाम वगैरे तुला अगदी परफेक्ट होत होतं, तू दुसरीला होतीस तेव्हा हे सगळं तू केलं होतंस आणि खरंच किती छान आहे. आणि ते रडत असतात. मालती येते आणि म्हणते की अहो काय झालं, तुम्ही हे सगळं काय काढून बसला आहात? तेव्हा अण्णा म्हणतात की हे बघ मालती, आनंदीचा लहानपणीचा फ्रॉक किती छान दिसायचा ना आनंदीला हा, आणि ती खूप आवडीने घालायची हा. आणि हे आठवते बाहुली, आनंदीने शिवलेलं तिच्यासाठी पहिला फ्रॉक आहे या बाहुलीचा, दुसरीला होती माझी मुलगी तेव्हा हे सगळं तिने केलं होतं आणि किती छान केलं आहे बघ ना तिने, अगदी सुंदर केलं आहे शिवणकाम विणकाम अगदी तेव्हापासून मस्त जमायचं मुलीला. आणि चित्र बघ किती छान काढलेली आहेत, हे बघ हे डोंगराचं चित्र काढलेलं तिने आणि सगळी चित्र परफेक्ट काढायची आणि छान रंगवायची देखील. माझ्या मुलीने कधी कोणाचं काही चोरलं देखील नाही आणि चित्र काढण्यासाठी बिचारीकडे पेन्सिल्स नसायची तेव्हा ती म्हणायची की बाबा मी तुम्ही आणताय तोपर्यंत मी काही काढणार नाही चित्र, कोणाची पेन्सिल घेतली नाही किंवा कधी मागितली पण नाही. आणि माझ्याच मुलीच्या आयुष्यामध्ये असा दुःखाचा प्रसंग काय यावा, तो अंशुमन का आला तिच्या नशिबामध्ये आणि सार्थकरावांशी आनंदाने लग्न होत असतानाही त्याने मध्ये विघ्न का आणलं असेल.
हे सगळं माझ्याच मुलीच्या बाबतीत का होतंय? तिने कधीही कोणाचं काही वाईट केलेलं नव्हतं, पण तरीही तिच्याच बाबतीत इतके भोग वाटायला का गं? आणि अण्णांच्या डोळ्यामध्ये आता पाणी यायला लागतं आणि हे सगळं पाहून लीनाला आणि मनोजला देखील वाईट वाटतं आणि त्या दोघांच्याही डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यानंतर आता झोपलेले असताना आनंदीला एक वाईट स्वप्न पडतं आणि त्या स्वप्नामध्ये तिला अंशुमन पुन्हा जळलेला दिसतो आणि ती दचकन उठून बसते. सार्थक म्हणतो की काय झालं, हे घ्या पाणी प्या आणि सार्थक तिला पाणी प्यायला देतो. आनंदी म्हणते की सर मला खूप भीती वाटते, या सगळ्यामध्ये तुम्हाला काही होणार तर नाही ना? आनंदीला सार्थक म्हणतो की अजिबात घाबरू नका, काही होणार नाही आहे, तुम्ही शांत व्हा असं म्हणून आनंदीला तो शांत करत असतो. त्यानंतर पुढच्या भागामध्ये दूधवाला आलेला असतो, म्हणूनच आनंदी टोप घेऊन दूध घ्यायला येते. तिचा चेहरा आता पडलेला असतो. आनंदी ही दुधाचा टोप आणते आणि आतमध्ये घेऊन जाते. तितक्यातच अंशुमन येतो आणि तो दूधवाला बेल वाजवायला लागतो आणि समोर पाहिल्यावरती आनंदीच्या लक्षात आलेलं असतं की तो दूधवाला म्हणजेच अंशुमन आहे आणि त्याला समोर पाहिल्यावरती आनंदीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो दुधाचा टोप असतो तो तिच्या हातून खाली पडतो आणि अंशुमनला पाहिल्यावरती तिला भीती वाटू लागते आणि ती जोरातच सार्थक सर असा आवाज देते आणि त्याच वेळेला आता अंशुमन हा बघतच राहतो. अशाच मालिकांचे नवीन अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.